जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
इजोली धनगरवाडा रस्त्यावरच विद्युत खांब, ऊस वाहतूक ठप्प, शेतकरी त्रस्त. शाहूवाडी तालुक्यातील इजोली धनगरवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर मध्यभागी उभा राहिलेला विद्युत खांब सध्या नागरिकांसाठी अक्षरशः डोकेदुखी ठरत आहे. नव्याने तयार झालेल्या रस्त्याने विकासाची नवी वाट खुली झाली असली तरी हाच खांब ऊस वाहतुकीसह सर्व वाहतुकीसमोर मोठा अडथळा बनला आहे. ट्रॅक्टर, ट्रक अडकत असल्याने शेतकरी वर्ग हतबल झाला आहे. खांब तातडीने बाजूला हलवण्याची मागणी जोर धरत आहे. पन्हाळा
वर डांब आहे, तो डांबाशिवाय मग निघाल्याशिवाय काही चालणार नाही, चालत नाही, एवढी अडचणच आहे हो. बोजेचं वाहन येतंय का, ऊस जातोय का, कुठलं काय होतंय का, रस्ता होऊन मग काय त्याचा फायदा आहे?
रस्त्याच्या मध्यभागी आता विद्युत खांब आहे.
खांब आहे होय.
मग तुमची ऊस वाहतूक वगैरे क- होत नाही का?
नाही नाही होत नाही.
मग आता तुम्ही ऊस
आम्हाला पाचशे टन आमचा ऊस शेतकऱ्यांच्या आतमध्ये आहे.
हा.
तो ऊस डांब आम्हाला डोक्यात काढायची परिस्थिती आली आहे.
तुम्ही कुणा कुणाला काय संपर्क साधला या संदर्भात?
संपर्क साधला, कॉन्ट्रॅक्टदाराशी बोललो.
हा.
कॉन्ट्रॅक्टदाराशी बोलून अं, ते म्हटले की कॉन्ट्रॅक्टदाराशी बोललो, ते म्हटले की नंतर आम्ही एम एस सी बीला अर्ज दिलाय,
मी नुसते हे घेतो.
हा.
त्याला वर्ष होऊन गेलं.
हा.
ते झालं, ती एम एस सी बी मध्ये त्याची दखल घेतली आणि कॉन्ट्रॅक्टदारामध्ये दखल घेतली, कोणीच घेतली नाही दखल.
मग रस्ता अगोदर शाहूवाडी मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीत विकासाची गंगोत्री पोचावी, सामान्य माणूस प्राधान्याने विकासाच्या प्रवाहात सामील व्हावा, हीच भूमिका ठेवून आमदार डॉक्टर विनय कोरे व माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील पेरीटकर सातत्याने काम करत आहेत. शासनाकडून कोट्यवधीचा निधी खेचून आणण्याची क्षमता, लोकांसाठीच्या कामाचा वेग यामुळे मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला आहे. इजोली धनगरवाडा रस्त्यालाही निधी मंजूर करून काम पूर्ण करण्यात आले. मात्र रस्त्याच्या प्रवेशद्वारावर उभा असलेला विद्युत खांब हलवण्याची जबाबदारी संबंधित विभागाने पार पाडली नाही. परिणामी नवा रस्ता असूनही वाहतुकीस खोळंबा निर्माण झाला आहे. मतदारसंघात मोठी कामे होत असताना त्यांच्या दर्जाबाबत कोरे तसेच पेरीटकर यांचे बारकाईने लक्ष असते. ठेकेदाराने हलगर्जीपणा केला किंवा विभागाने कुचराई केली तर कोणाचीही गय केली जात नाही, हीच त्यांची ओळख कार्यकर्त्यांमध्ये पक्की झाली आहे. चूक ती चूक आणि बरोबर ते बरोबर अशी सरळ व पारदर्शक कार्यपद्धती ठेवणारे हे नेतृत्व असल्यानेच जनतेत त्यांच्याविषयी विश्वास अधिक घट्ट झाला आहे. रस्ता नाही, विकास नाही, पण खांब न हलवल्याने उपयोग काय, असा सवाल शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. विद्युत खांब तातडीने बाजूला हलवण्यात यावा, जेणेकरून ऊस वाहतूक व दैनंदिन वाहतूक सुरळीत होईल, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी इजोलीहून राम करले.